फ्रेंड्स, नमस्कार सगळ्यांना. तर आज आपण बोलणार आहोत बाळाने कोणत्या महिन्यामध्ये गुडघ्यावर रांगायला सुरुवात केली पाहिजे किंवा बाळाने कोणत्या महिन्यात गुडघ्यावर रांगणे गरजेचं असतं. बाळाने गुडघ्यावर रांगणे आईवडिलांसाठी हा खास आणि एक अविस्मरणीय क्षण असतो. पण जर बाळ गुडघ्यावर रांगत नसेल तर हा एक चिंतेचा विषय पण ठरू शकतो. बाळ जन्माला आलं की हळूहळू त्याच्या सर्व ॲक्टिव्हिटीज डेव्हलप होत असतात. तसंच एक म्हणजे चालणं. सगळ्यात अप्रूप आई बाप्पाला केव्हा वाटतं, जेव्हा आपलं बाळ स्वतःहून जेव्हा धडपड करत असतं उभं राहण्यासाठी आणि रांगत असतं, तेव्हा तो क्षण आई वडिलांसाठी खूप महत्त्वाचा असतो आणि खूप अविस्मरणीय असतो. पण बाळ हे उभं राहण्याच्या आधी त्याची पहिली जी प्रक्रिया असते ती म्हणजे हळूहळू गुडघ्यावर समोर होणे आणि त्यालाच आपण रांगणं असं म्हणत असतो. बाळ रांगत रांगत समोर जात असतं आणि स्वतःच गालातल्या गालात खुदकन हसत असतं. त्या गोष्टीसारखा आनंदाचा क्षण आपल्यासाठी असूच शकत नाही. पालकांसाठी हा खूप महत्त्वाचा आणि खूप आनंदाचा क्षण असतो. पण काही बाळं हे एक वर्ष उलटून गेली तरी सुद्धा हे उपडी पडून असतात, म्हणजे की सरळच असतात, त्यांना उलटं पडायला सुद्धा येत नाही आणि ते रांगायला पण बघत नसतात. तर अशा परिस्थितीमध्ये पालकांसाठी हा एक चिंतेचा विषय होतो आणि साहजिकच गोष्ट आहे. त्याच्यासोबतची जी मुलं आहेत आपण बघतो त्या वयाची मुलांनी काही रांगायला सुरुवात केलेली असतात तर काही उभे राहायला सुरुवात करतात, पण आपलं बाळ आणखी रांगत नाहीये तर हा साहजिकच आहे पालकांना याच्याविषयी चिंता वाटणार. काही बाळं वयाच्या सहा ते दहा महिन्यामध्ये रांगायला सुरुवात करत असतात, परंतु प्रत्येक बाळाची शारीरिक स्थिती सारखी नसते, त्यामुळे प्रत्येक बाळ हे त्याच काळात रांगायला लागेल याची काही शाश्वती नसते. काही बाळ इतके सक्षम असतात की ते न रांगता डायरेक्ट चालायला सुरुवात करतात, म्हणजे त्यांची रांगायची जी स्टेज असते ती स्किप होते आणि डायरेक्ट बाळ हे उभं राहून चालायचा प्रयत्न करत असतं. तर काही मुलं हे योग्य काळ उलटून गेला तरी सुद्धा नीट रांगत सुद्धा नसतात. अशा वेळी पालकांनी हताश न होता हे जाणून घ्यायला हवं की प्रत्येक मुलाची शारीरिक रचना ही वेगळी असते, त्याच्यामुळे आपल्या मुलाची इतर मुलासोबत कंपॅरिझन करू नका. पालक म्हणून आपण आपल्या बाळाची रांगण्यासाठी मदत करू शकतो. आपण जर आपल्या बाळाला रांगण्यासाठी प्रोत्साहित केले किंवा आपण त्याला काही सवयी लावल्या तर बाळ आरामात रांगायला सुरुवात. नंबर वन आहे खेळणी ठेवा. बाळाच्या काही अंतरावर तुम्ही खेळणी ठेवा, जी बाळाला आवडेल अशीच खेळणी ठेवा, म्हणजे बाळ खेळणी घेण्यासाठी थोडीफार हालचाल करेल आणि बाळ हळूहळू रांगायला शिकेल. साहजिकच आहे बाळ पहिल्याच प्रयत्नामध्ये असं करू शकणार नाही, पण हळूहळू ते प्रयत्न करेल आणि हळूहळू त्याला सवय लागेल आणि बाळ रांगायला शिकेल. काही बाळ हे न रांगता डायरेक्ट उभं राहायला सुरुवात करतात आणि पाऊल टाकायला सुरुवात करत असतात. ही गोष्ट आपल्याला कळत सुद्धा नाही आणि बाळ धडपडत असतं उभं राहण्यासाठी, तर हे आपल्याला समजायला पाहिजे.
एक वर्ष उलटून गेलं आणि बाळामध्ये रांगण्याचे काहीच साईन दिसत नाहीये, तर अशा परिस्थितीमध्ये तुम्ही डॉक्टरांशी बोला, डॉक्टरांना बाळाला दाखवा. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.